श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज श्रावणी दुसरा सोमवार आहे. या दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवामुठ का वाहतात याची संपूर्ण माहिती आणि त्याचं महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण हा म्हणजे व्रत, वैकल्य आणि सणावारांचा महिना मानला जातो. श्रावण सोमवारी खास पूजापाठ केले जातात. तसेच सोमवार हा शिवशंकरांना समर्पित असा आहे. श्रावणी सोमवारी शंभू महादेवांच्या पिंडीवर खास अभिषेक केला जातो, पाण्याने केला जातो, एखाद्या धान्याने देखील अभिषेक केला जातो. त्यात दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामुठ वाहिली जाते. ती का वाहिली जाते, त्याचं काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेणार आहोत. बघा, तसेच शिवामुठ वाहण्याची प्रथा ही आहे. त्याबरोबर यंदा 5 सोमवार आलेले आहेत. पहिल्या सोमवारी तुम्ही शिवामुठ म्हणून तांदूळ वाहिले असतील, तर आज दुसरा सोमवार आहे आणि आज सोमवारी तिळाची शिवामुठ आपल्याला व्हायची आहे. तर ती कशी व्हायची आणि का व्हायची त्याचं महत्त्व जाणून घेऊया. श्रावण महिना हा सर्व महिन्यांमध्ये अत्यंत पवित्र महिना मानला जातो. हा शिवांना समर्पित असा हा महिना आहे. श्रावणात शंभू शंकरांना शिवामुठ वाहण्याची प्रथा आहे. श्रावण सोमवारी महिला शिवामुठ व्रत देखील करतात आणि याला शिवमुष्टी व्रत असं देखील म्हटलं जातं. हे व्रत केल्यामुळे महादेव आपली सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. तर आज 12 ऑगस्ट रोजी आज सोमवारी तीळ या धान्याची शिवामुठ व्हायची आहे. महादेवांना प्रिय असणारा हा पांढरा रंग तुम्हाला माहीत असेल, पांढरा रंग हा शिवाला अतिशय प्रिय आहे. म्हणून तर पांढऱ्या रंगाची फुले महादेवांवर वाहिली जातात. महिला पांढरे वस्त्र परिधान करून शंकरांची पूजा करतात. त्याचबरोबर तिळाचा रंग पांढरा आहे. जी पहिली शिवामुठ वाहिलेली आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ देखील अतिशय पांढरे शुभ्र असतात. तसेच शंभू महादेवाला कर्पूर गौरम असं म्हटलं जातं, कारण शिवाचा रंग हा कर्पुरासारखा म्हणजेच कापरासारखा पांढरा आहे. पांढरा रंग जेव्हा आपण पाहतो तेव्हा मनाला शांतता मिळते, म्हणून शंभू महादेवांना सुद्धा पांढरा रंग अतिशय प्रिय आहे.
तर तिळाची शिवमूठ का वाहिली जाते? बघा, दुसरी शिवामूठ तीळ आहे आणि तीळ म्हटलं की आपल्याला आठवतं तिळाचं तेल. खास करून हिवाळ्यात तिळाचा वापर केला जातो. शांत आणि सौम्य प्रकाशासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावतात. पणती, समई किंवा नंदादीप यामध्ये तिळाचं तेल वापरलं जातं. धार्मिक जे कार्य आहे, जे कुठलं शुभ कार्य असेल धार्मिक, त्याला विशेषतः बघा श्राद्धामध्ये काळे तीळ वापरतात. दानधर्मात तिळाचा किंवा तिळाच्या तेलाचा वापर करतात. तसेच बघा, आयुर्वेदात तिळाच्या तेलाचे अनन्यसाधारण असे महत्त्व सांगितले जाते. तेलाला संस्कृतमध्ये स्नेह असं म्हटलं जातं. आपली संस्कृती आणि परंपरा यांची एकत्रित सांगड घातली गेली आहे. म्हणून आपल्या सणावारात देखील धान्यांचा खास वापर केला जातो. तीळ एक धान्य म्हणून तसेच त्यातून निघणारे तेल यामुळे शारीरिक आणि मानसिक फायदा होतो. ज्या गोष्टी जगाने नाकारल्या त्याचा स्वीकार हा शंभू महादेवाने केला आणि तो सुद्धा अगदी आनंदाने. जेव्हा समुद्र मंथनातून हलाहल अर्थात विष बाहेर आले तेव्हा ते महादेवांनी ते प्राशन केले. म्हणून तर संपूर्ण सृष्टी वाचली, नाहीतर तिचा विनाश हा अटळ होता. आपण शिवामूठ वाहून महादेवांकडे हीच प्रार्थना करतो की आमच्या जीवनात सुख समाधान राहो. त्या तिळाची शिवामूठ वाहून संसारातील संकटांचा सामना त्या प्रेमाने स्नेहाने करायची शक्ती दे, हेच कारण यामागे आहे. शंकराने जसे संकटांना सामना आनंदाने केला, तुम्ही देखील तिळाची शिवामूठ वाहताना हीच प्रार्थना करा
आणि महादेवांचा कृपा आशीर्वाद मिळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.